CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
शेख दिलावर करताहेत देशाची ऐतिहासिक संपत्ती व संस्कृतीचे दर्शन, असं रविकांत तुपकर म्हणाले. चिखली नुकतेच दिल्ली येथे ह्युमन राईट्स यांच्यातर्फे नाणेतज्ञ शेख दिलावर यांना साहित्य, कला व सांस्कृतिक राष्ट्रीय पुरस्कार 2024 मिळाला आहे. त्याबद्दल मौनी बाबा संस्थान चिखली येथे शेतकऱ्यांची बुलंद तोफ रविकांत तुपकर यांच्या हस्ते शेख दिलावर यांचा यथोचित जिव्हाळ्याचा सत्कार करण्यात आला. दिलावर शेख यांच्या संग्रहातील निवडक नाणी म्हणजे कुशाण, गुप्त, चालुक्य, शुंग, सातवाहन, काबुल, शाही सामंतदेव, मुघल, मराठा, ब्रिटिश आणि देश स्वातंत्र्य झाल्यानंतरील सर्व नाणी समाविष्ट आहेत. महत्वाचं म्हणजे सम्राट अशोक, सातकर्णी, शिवाजी महाराज, राजाराम महाराज, शाहू महाराज, अहिल्यादेवी होळकर, टिपू सुलतान या सर्व राजे महाराजांची सोन्याची, चांदीची व तांब्याची नाणी शेख दिलावर यांच्या म्युझियम मध्ये आहेत. इंडोनेशिया येथील गणपती यांची स्मारक असलेली 20,000 रुपयाची नोट, भगवान गौतम बुद्ध यांचा स्मारक असलेली कंबोडिया या देशाची नोट आणि बरेच काही दुर्मिळ नाणी व नोटा आहेत. या कार्यक्रमावेळी शेकडो जनसंख्या, शेतकरी संघटनेचे नेते रविकांत भाऊ तुपकर, नाणे तज्ज्ञ शेख दिलावर, मुख्य कार्यकारी अमोल मोरे, नितीन राजपूत, विनायक सरनाईक, सुनील गवळी, समाधान मोरे, संजय बबरुले, देवानंद झिने आणि मोठ्या संख्येने मान्यवर उपस्थित होते. CT India News साठी प्रतिनिधी जुबेर शहा.
2500 वर्ष अगोदरचं जे चलन होतं आपलं, ते आता 2024 पर्यंत या सगळ्यांचा संग्रह त्यांच्याकडे सध्या आहे. त्यांना दिल्ली येथे राष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित केलेले आहे. आज रविकांत भाऊ तुपकर यांच्या हस्ते आज त्यांचा आपण सत्कार करू.
मी सर्व त्यांच्या सहकार्यांना आणि अमोल भाऊ यांना विनंती करतो की भाऊंना विनंती करतो की त्यांनी सर्वांचा सत्कार करावा.
आता बघा, हा अंतरी खेडेकरचा पोरगा आहे. 2500 वर्षापासून जे जे नाणे चलनात आले ते नाणे त्यांनी संग्रहित करून घरात संग्रहालय बनवलं. त्याचे काही नमुने मला दाखवले की आतापर्यंतचे नाणे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळाच्या अगोदरपासून, कोणत्या सालापासून?
इसवी सन 300 वर्षापूर्वी, ईसा जन्मपूर्वी 300 वर्ष,
300 वर्ष नाही हो.
300 वर्ष ईसा जे प्रभू आहेत ना, इसवी सन पूर्व 300 वर्षापासून जी नाणी होती, ज्यांचा आविष्कार कुशाण राजांनी केला, त्यांच्यापासून चालुक्य, शुंग, गुप्त, सातवाहन, मराठा, ब्रिटिश, ईसा प्रभूचा जन्म 2000 साली झाला, यांच्या पूर्वीपासून म्हणजे 2300 वर्षापासूनची जितकी पण करन्सी आहे माझ्या संग्रहालयामध्ये ती समाविष्ट आहे.
आता दिल्लीच्या लोकांनी याचा सत्कार केला, गल्लीच्या लोकांना माहीतच नाही.
आपलं धोरणच ते आहे की असे काम करणारे जे खेड्यापाड्यातली मंडळी आहे यांना हुडकायचं आणि समाजासमोर आणायचं, हे काम आपण केलं पाहिजे. नाही तर गावातल्या लोकांना वाटतं काय करतं रे, भेटतं तिकडे इकडे तिकडे, आपले लोक कसे राहते. दिल्लीतल्या लोकांना याचं महत्व कळलं. म्हणून माझा प्रयत्न असा आहे की वेगळं काही करू पाहणारे जे तरुण असतील समाजामध्ये त्यांना समाजासमोर आणून त्यांचं प्रमोशन करणं, त्यांची ओळख करणं, त्यांचं कौतुक करणं हे आपलं काम आहे. जोरदार टाळ्यांनी त्याच्याबद्दल स्वागत करा.